तर तुम्ही सांगितल्या पद्धतीने आपण या प्लॉटला आलेलो आहे, तर काय फ- फरक पडलाय तुम्ही सांगा आता तुम.
हम्म, हम्म. नाही, काळोखी तुम्ही बघू शकताय, काळोखी अजून पण शेंडा कमी झाला नाही, काय शेंडा चालू आहे. दोन तीन गड आहे, दोन तीन सोडले एका खाडीला, दोन तीन सगळं सोडून पण आजपर्यंत कुठं काय शेंडाला कमी नाही.
अच्छा.
काळोखी पण तुम्ही बघा किती काळोखी आणि जा- ही पूर्ण असं अजून लई चालते ही. आता शेंडा मारायचं असं माझ्या डोक्यात आहे.
बरं.
आणि याला Zurich आणि पांडव एप मारले बघा.
फक्त Zurich याला वापरलाय.
हा, हो हो, Zurich एकवीस दिवसाला, वांज एकोणीस दिवसाला काढलं, थोडं उशीर झालं, एक दिवस गॅप सोडून Zurich मारले.
बर. बरं, मग तिथं जे घेताय ना, जे घ्यायचं ते.
नाही, जे प- पहिल्यापासून घेत होतो साहेब ते.
बर.
आता तुम्ही Zurich त्याला ते जुना प्लॉटला दिलतं, तिथं फाकळी साईज बघितलं, मला लय म्हणजे लय ती वेगळं दिसलं.
हां. बर.
ह्या प्लॉटला जे नको म्हणलं आता डायरेक्ट.
बर.
आणि एम एक न मारले, त्याच्या संग Zurich एक एक टॅबलेट आहे, ही एक एक मारले, एक मारले.
बर. एक टॅबलेट.
ती काय गड साईज बघा, आजपर्यंत जी एचं गरजच पडलं नाही मला.
अच्छा.
काय गरज नसलेलं कशाला मारायचो जे बी, काय मारलंच नाही.
मग
असं बघत आले, वाटलं तर मारूया मारूया.
अच्छा.
आजपर्यंत तुम्हाला दिसते गड साईज पूर्ण फाकडी भरपूर झाली.
बरोबर बरोबर.
आता ही इकडचं याला पाणी भरपूर नसते, आज तुम्ही बघू शकते पूर्ण फाकडी ती म्हणजे पूर्ण एकदम भारी आहे गड सगळे.
हो. हां. बरोबर. अच्छा.
कॅनोपी पण चा- चांगला. एकच स्प्रे ह्याला तुम्हाला सांगत होतो बघा, एकच स्प्रे दिले ह्याला फक्त, हा पाचशे मिली दिले.
हां. फक्त एकच स्प्रे.
आणि काळोखी कॅनोपी होय होय, लय फरक आहे.
म्हणजे पांडे दिलाय मध्ये त्याला, म्हणजे पांडेपने एवढा फरक पडला सगळा, पूर्ण शेंडा पण चालू आहे.
शेंडापर्यंत आजपर्यंत तुम्हाला कुठं पण शेंडा बंद नाही.
बरोबर. बरोबर.
एवढं गर्दी असून सगळेजण म्हणत होतं हो, एकदम एकदम जाडी असतो, रोग पण येत नाही, क- पूर्ण जाड होते पानं.
आणि पान पण एकदम क्लिअर आहे, कुठं काही नाही पानावर काय रोग पण.
ही मारल्यावर पण पूर्ण जाड काळोखी.
अच्छा. अच्छा.
आणि हे हे ह्याला मी म्हणू शकते हे एक मोठं टॉनिकच असं फाकडी जी मारण्यापेक्षा ही एक एकच मारलं तर सगळीच काम होत.
हां. पाकळीचं पण होत आहे तुमचं, जेचं काम सगळंच होत आहे.
होय, जे पण सगळेच पूर्ण कर क्लिअरच केलं हे.
अच्छा.
मला तर लय हे मारल्यापासून चांगलं वाटले.
बर.
जे ती आता डायरेक्ट फ्लॉवरिंग मध्ये चालू करणार मी, मध्ये आधी जी याचं गरजच नाही.
अच्छा.
एवढं दोन तीन टॉनिक फाकडीसाठी ती मला ती सगळी जो माझं भरपूर पैसे वाचले ह्याच्यात, ही एका प्रोडक्टमुळे.
बर. अच्छा. एका प्रोडक्टमध्ये.
हम्म.
बरोबर.
एकदम चांगलं झालं माझं.
अच्छा. तर बघू शकताय शेतकरी बांधवांनो की तुम्हाला जसे बोलले होते तसं प्लॉटवर आहे. असं आहे की आज जिथं बोलतो आणि मागं काहीच नसतंय असं काही नाही. आम्ही बोललो तसं करून दाखवलेलं आहे, ते शेतकऱ्यांनी बघितलेलं आहे. हे शेतकरी समाधान आहेत आपले मित्र, तुम्ही पण समाधानी व्हा आणि प्युअर क्रॉपचे प्रोडक्ट वापरा, जेणेकरून आम्ही आता नॅनो टेक्नॉलॉजीचे प्रोडक्ट केलेलं आहे, जसे की Zurich हे नॅनो टेक्नॉलॉजीमध्ये प्रोडक्ट आहे, फक्त एकरी नऊ ग्रॅमची टॅबलेट. एक आम्ही आता नवीन फॉर्म्युलेशन पण केलेलं आहे, याच्यामध्ये दहा एम एल पर एकरचं पण केलेलं आहे. कोणतेही वापरा, प्युअर क्रॉप तुमच्या सोबत आहे. धन्यवाद.